स्वागत आहे आपले वाय बी डी Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, वनरक्षक पदभरतीतील अजून एका विभागाचा निकाल जाहीर झालेला आहे, त्या संदर्भात संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, वनरक्षक पदभरतीतील गडचिरोली विभागाचा अंतिम निकाल जाहीर झालेला आहे. इथे थोडंसं खाली आल्यानंतर तुम्हाला ज्या पण विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांची लिस्ट बघण्यासाठी भेटणार आहे. यामध्ये जर म्हटलं तर महत्त्वाचं काय असणार आहे, फक्त नॉन पेसाचा निकाल लागलेला आहे. एस टी कॅटेगरी जर म्हटलं तर नॉन पेसाचा निकाल लागलेला आहे. पेसा विभागाचा अजून निकाल बाकी आहे. जोपर्यंत सर्वोच्च न्यायालयाचा काही निर्णय होत नाही तोपर्यंत पेसाचा निकाल जाहीर केला जाणार नाहीये. आणि अजून यामध्ये महत्त्वाचा अपडेट असं असणार आहे की पाच मार्चला आता पेसाची तारीख दिलेली आहे, पेसा केसची तारीख दिलेली आहे. जर पाच तारखेला पेसा संदर्भात एखादा निकाल जाहीर झाला नाही तर कोणत्याही प्रकारचा आपल्याला नवीन अपडेट आलं तर ते सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघण्यासाठी भेटून जाईल. त्यासाठी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. तर पेसा वगळता बिगर पेसा सर्व कॅटेगरीचे इथं आपल्याला निकाल लागलेले बघण्यासाठी भेटलेले आहेत. इथे तुम्हाला इथे बघण्यासाठी भेटेल, इथं बघा कॅटेगरी दिलेले, इथं ओपनचं तुम्हाला बघण्यासाठी भेटलेले एक जागा होती. टोटल जर म्हटलं तर इथे आपल्याला एकशे शहात्तरचा हायेस्ट लागलेला आहे ओपन कॅटेगरीसाठी मेल कॅन्डिडेट. त्यानंतर अशा प्रकारचं जर म्हटलं तर प्रतीक्षा यादीमध्ये दोन कॅन्डिडेट आहे. एस सी कॅटेगरी जर म्हटलं तर चार जागा होत्या, तर चार जागांसाठी इथं बघा तुम्हाला एकशे चोपन्न आणि एकशे पंचावन्नपर्यंत विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. अजून खाली आलं तर एस सी फिमेलचं तुम्हाला जर म्हटलं तर एकशे बत्तीसचा इथं कट ऑफ लागलेला आहे. अशा प्रकारचं इथं ही फायनल कट ऑफ लिस्ट असणार आहे. ठीक आहे, ज्या पण विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांची सिलेक्शन लिस्ट आणि ज्यांना पण वेटिंगला ठेवलेलं आहे त्यांची वेटिंग लिस्ट ही जाहीर झालेली आहे, जी की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारचं जर म्हटलं तर आपल्याला वनरक्षक या पदाचा अंतिम निकाल जाहीर झालेला आहे. तर हा तुम्ही अशा प्रकारचं इथं बघू शकता. जर डाउनलोड करायचं असेल तर तुम्हाला जास्त काही करण्याची गरज नाही आहे. डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला आपला जो वाय बी डी Academy नावाचा टेलिग्राम चॅनल आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय, तिथे तुम्हाला हे पी डी एफ भेटून जाईल, तिथून हे पी डी एफ तुम्ही डाउनलोड करू शकता. यावरती आपल्याला जे पण आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करता त्यावरती वनरक्षक या प पदभरती संदर्भात सर्व अपडेट सर्वप्रथम दिले जातात. आणि काही जागांसाठी उमेदवार इथं मिळालेले नाही आहेत, तर जसे की इथं अंशकालीन, एक्स सर्व्हिसमॅन, रोजंदारी मजूर, तर सर्वसाधारणसाठी या जागा दिल्या जातात. एक्स सर्व्हिसमॅन सोडता जर अंशकालीन पदवीधर म्हटले तर त्यांच्या जागासुद्धा सर्वसाधारण विद्यार्थ्यांना दिल्या जातात आणि रोजंदारी मजूर या जागासुद्धा तुम्हाला सर्वसाधारणवाल्या विद्यार्थ्यांना दिलेले बघण्यासाठी भेटतील. ठीक आहे, तर अशा प्रकारचं हे एक नवीन अपडेट आलं होतं, त्या संदर्भाविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढे जर म्हटलं तर या विद्यार्थ्यांना पंचवीस किलोमीटरची आता जी पण आपली पायी चाचणी असते किंवा धाव चाचणी असते, ठीक आहे, तर त्यासाठी इथं बोलवलं जाईल. इथं ठिकाण तुम्हाला दिलेलं आहे, दिनांक दिलेला आहे, वेळ दिलेला आहे, या तारखेला या ठिकाणी तुम्हाला इथं जी पण पायी चाचणी आहे त्यासाठी इथं बोलवलं आहे. आणि काही अटी आणि शर्ती लागू आहेत त्या तुम्ही इथं वाचू शकता. काही तुम्हाला पुन्हा एक सर्टिफिकेट नेव घेऊन जावं लागणार आहे, ते सर्टिफिकेट दिसत असेल. आणि खाली अजून काही महत्त्वाचे वचनपत्र वगैरे दिलेले आहेत, हे तुम्हाला भरून न्यायचे सोबत जाताना. ठीक आहे, या व्यतिरिक्त जे पण विभागाचं अपडेट येईल ते सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती दिलं जाईल. तर चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.